सगळ्यात मोठी बातमी येते ते म्हणजे मगाशी नरेंद्र मोदी जे आहेत ते पिछाडीवरती होते, परंतु आता पाचव्या फेरीमध्ये जे आहे ते नरेंद्र मोदी सोळा हजार मतांनी जे आहे ते आघाडीवरती गेलेले आहेत. आपण जर बघितलं तर ज्या चार फेऱ्यामध्ये ज्या झाल्या त्यामध्ये वाराणसीमधून काँग्रेसचे उत्तर प्रदेशचे प्रदेशाध्यक्ष अजय राय हे जे होते त्यांनी चार फेऱ्यांमध्ये जे आहे ती आघाडी घेतली होती आणि नरेंद्र मोदी जे आहेत ते साधारण साडेसहा हजार मतांनी पिछाडीवरती होते, परंतु चौथ्या फेरी अखेर जे आहे ते नरेंद्र मोदी यांनी पुन्हा एकदा आघाडी घेतली आणि आता पाचव्या फेरी अखेर जे आहे ते नरेंद्र मोदी यांनी सोळा हजारांची लीड जी आहे ती वाराणसीमधून घेतलेली आहे. एकंदरीतच जे अजय राय जे आहेत त्यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणून जे सध्या तिथं उत्तर प्रदेशमध्ये काम पाहत आहेत. मूळचे अजय राय जे आहेत ते राजकीय सुरुवात जी आहे त्यांनी ती भाजपमधूनच केली होती, परंतु दोन हजार बारा मध्ये जे आहे त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि एकंदरीतच आतापर्यंत उत्तर प्रदेशच्या विधानसभेमध्ये जे आहेत त्यांनी पाच वेळा आमदार म्हणून काम केलेलं आहे आणि आता मात्र जे आहेत ते यावेळेस नरेंद्र मोदी यांच्या विरोधात त्यांनी लोकसभा निवडणूक लढवलेली आहे आणि पहिल्या चार फेऱ्यांमध्ये जे आहे ते त्यांनी नरेंद्र मोदी यांना पिछाडीवरती टाकलेलं होतं. खरं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसीतून हा जो चौथ्या फेरीमध्ये नरेंद्र मोदी पिछाडीवर असल्यामुळे कुठेतरी भाजपच्या गोटात शांतता पसरलेली होती, परंतु आता नरेंद्र मोदी यांनी मात्र पुन्हा आघाडी घेतलेली आहे. तर इकडे काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे वायनाड आणि रायबरेली रायबरेली या दोन्ही मतदारसंघातून जे आहे ते सुरुवातीच्या पहिल्या फेरीपासूनच जे आहे ते आघाडीवरती राहिलेले आहेत. त्यामुळे नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी हे दोन्ही जे नेते आहेत भाजपचे आणि काँग्रेसचे हे आता आघाडीवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत.